श्री स्वामी समर्थ. विविध शंकांचं समाधान. प्रश्न क्रमांक 1. घरामध्ये अनेक जण जप करणारे असतील तर एकच आसन वापरले तर चालतं का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की नाही, कारण प्रत्येकाचे जप वेगवेगळे असतात आणि ज्याची त्याची शारीरिक ऊर्जासुद्धा वेगवेगळी असते. त्यामुळं प्रत्येकाचं आसन हे कायम वेगवेगळंच असावं आणि ते कधीच कोणा दुसऱ्याला वापरायला देऊ नये. प्रश्न क्रमांक 2. एकाच जपमाळ अनेकांनी वापरली तर चालती का? एकच जपमाळ जर अनेकांनी वापरली तर चालते का? उत्तर नाही, कारण प्रत्येक माणसांचे पाप आणि पुण्य हे वेगवेगळे असते. जेव्हा एखादी व्यक्ती जप करते तेव्हा त्या माळेवर ती स्वतःचं पुण्य हे अर्जित करत असते. जेव्हा अशी माळ कोणा दुसऱ्यांकरवी वापरली जाते तेव्हा तुमचं पुण्य त्या व्यक्तीच्या पापक्षय करण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळं आपली माळ ही दुसऱ्या कोणाला वापरायला देऊ नये. प्रश्न क्रमांक 3. जप कोणत्या दक्षिण दिशेला बसून करावा का किंवा कोणत्या दिशेला बसून करू नये? उत्तर, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये 4 मुख्य दिशा आहेत आणि 4 उपदिशासुद्धा आहेत. तर ह्या सर्व दिशांचे एक एक देव असतात. दक्षिण दिशेचं स्वामित्व हे यमदेवांकडे आहे. भारतीय परंपरेत दक्षिण दिशेला अशुभ दिशा मानलेच आहे. शक्यतो जप हे पूर्व किंवा उत्तर दिशेकडं तोंड करून करावे. पुढचा प्रश्न, जप शक्यतो पहाटे किंवा रात्री का करावा? आपल्याला वाटेल त्यावेळी का करू नये? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की पहाटे 4 ते 7 आणि रात्री 10 ते 1 हा जप करण्याच्या उत्तम वेळा आहेत. पहाटे ब्रह्ममुहूर्त हा 3:30ला असतो आणि त्यानंतरची पहाटे 4 ते 7ची वेळ ही अत्यंत शुभ आहे, कारण ह्यावेळी माणसाची झोप ही झालेली असते आणि शरीर आणि मनसुद्धा शुद्ध असतं. ह्यावेळी देवतासुद्धा प्रसन्न मुद्रेनं आपल्याला आशीर्वाद देतात. रात्री 10 ते 1 ही दिवसभरातील कामे संपवून, दिनचर्या संपवून ती व्यक्ती देवाचं नाव घेऊ शकते, कारण रात्री झोपताना केलेला जप हा तुम्हाला शांत झोप देतो, परिस्थिती बदलण्याची ताकदसुद्धा देतो. रात्री 10 नंतर आपल्या आजूबाजूला शांतता यायला लागते आणि त्यामुळे ह्यावेळी शांतपणे जप करावा.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न की जप मनातल्या मनात करावा का, का मोठ्या आवाजात करावा? तर या प्रश्नाचं उत्तर असं की जप हा नेहमी कोणालाही ऐकू जाणार नाही अशा आवाजात करावा. प्रत्येकाचे घर मोठे नसते, त्यामुळे शक्यतो जप मनातल्या मनात करावा किंवा पुटपुटत करावा, म्हणजे नेमका कोणता जप करत आहेत हे कोणालाही समजणार नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.